नमस्कार, माझं एक गाणं आहे, विठ्ठलाच्या दर्शनाने मी तर झालो प्रसन्न. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया विठ्ठलाच्या दर्शनाने मी तर झालो प्रसन्न, एक जबरदस्त भारी भारी मस्त मस्त गाणं. विठ्ठलाच्या दर्शनाने मी तर झालो प्रसन्न, विठ्ठलाच्या दर्शनाने मी तर झालो प्रसन्न, मन झाले आनंदी, तन झाले प्रसन्न, विठ्ठलाच्या दर्शनाने मी तर झालो प्रसन्न. नाम घेता विठ्ठलाचे दुःख जाई पळून, नाम घेता विठ्ठलाचे दुःख जाई पळून, संकट समस्या बाई जाई होरपळून, असा देव भारी विठ्ठल खूप भारी, होई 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 आनंदी जीवन, होई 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 आनंदी जीवन. विठ्ठलाच्या दर्शनाने मी तर झालो प्रसन्न, विठ्ठलाच्या दर्शनाने मी तर झालो प्रसन्न, विठ्ठलाच्या दर्शनाने मी तर झालो प्रसन्न. देवाच्या नामात किती गोडी, रूपात किती गोडी, रूप किती भारी भारी, मज खूप आवडी. देवाच्या नामात किती गोडी, रूपात किती गोडी, रूप किती भारी भारी, मज खूप आवडी. देवाची महिमा किती भारी, मिळतंय सुख ज्ञानाचे अपार धन, मिळतंय सुख ज्ञानाचं अपार धन. विठ्ठलाच्या दर्शनाने मी तर झालो प्रसन्न, विठ्ठलाच्या दर्शनाने मी तर झालो प्रसन्न. विठ्ठलाच्या नामस्मरणाने धन्य धन्य होती पंढरी, म्हणा म्हणा तुम्ही तुम्ही हरी हरी हरी. विठ्ठलाच्या नामस्मरणाने धन्य धन्य होती पंढरी, म्हणा म्हणा तुम्ही तुम्ही हरी हरी हरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. धन्य धन्य होईल तुमचं धन्य तुमचं जीवन, धन्य धन्य होईल तुमचं धन्य तुमचं जीवन. विठ्ठलाच्या दर्शनाने मी तर झालो प्रसन्न, विठ्ठलाच्या दर्शनाने मी तर झालो प्रसन्न. विठ्ठलाच्या नामस्मरणात आहे किती आनंद, परमानंद परमानंद खूप खूप परमानंद. विठ्ठलाच्या नामस्मरणात आहे किती आनंद, परमानंद परमानंद खूप खूप परमानंद. मिळतो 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 खूप खूप अत्यानंद. प्रफुल्लित प्रफुल्लित होतंय तन्मन, प्रफुल्लित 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 होतंय तन्मन, प्रफुल्लित प्रफुल्लित होतंय तन्मन. विठ्ठलाच्या दर्शनाने मी तर झालो प्रसन्न, विठ्ठलाच्या दर्शनाने मी तर झालो प्रसन्न. मन झाले आनंदी, तन झाले प्रसन्न, मन झाले आनंदी, तन झाले प्रसन्न. विठ्ठलाच्या दर्शनाने मी तर झालो प्रसन्न. अशा प्रकारे एक भक्तिगीत होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.